तर हे जे पॉइंट आहे सर, हे बरोबर आहे. सर, याच्यामध्ये आमची पण अशीच ऑब्झर्वेशन आहे की हे जे मार्केट रेट, बेस्ट रेट आपण पकडलेले आहेत सर, याच्यासाठी आपण नोव्हेंबर एकवीस जे जे एपीएमसी चे दर होते ते पकडलेले आहे. तेव्हा सर पीक कोविडच्या पिरियड होता, म्हणून सर मार्केट दर खूपच कमी दिसत आहे सर. जसं मी उदाहरण म्हणून सांगते सर, डाळिंब जे आहे त्याच्या सर बाजार दर आपण थर्टी फोर रुपीज, तर त्याच्या अगोदर जे मुंबई नागपूर समृद्धी एक्सप्रेसवे गेला तिथे आपण फिफ्टी सिक्स रुपीज. साहेबांचं असं म्हणणं होतं की दोन हजार एकवीस चे दर आपण पकडले, आता दोन हजार पंचवीस आहे, आता ते आपण पोझिशनला घेत आहोत. प्रस्ताव पाठवावा लागेल सर आपली परवानगीसाठी आम्हाला.
आम्ही देऊ परवानगी. फक्त एकच काम करा, जे याचं कॅल्क्युलेशन काढून आणि शेतकऱ्यांना हे कॅल्क्युलेशन समजून सांगा आणि मग प्रस्ताव पाठवा.
लोकेशनवर नाही आला का?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दहा अठरा नंतर जे रेडी रेकनरचे दर वाढले नाहीत अठरा नंतर पासून, तर ते दहा पर्सेंट.
नाही, अजून खोतकरजी, त्यांनी चांगला मार्ग काढला की समृद्धी महामार्गाचा एक रेट त्यांच्याकडे आहे.
हो. हो जी.
त्यानंतर त्यांनी सांगितलं की जो काही चौतीसशे रुपये रेट काढला होता त्यावर तीस टक्के चाळीस टक्के पुन्हा वाढ मिळेल त्यांना. अं, जर दहा दहा टक्के प्रतिवर्षी वाढवले तर रेडी रेट आपला दहा टक्के वाढतो प्रत्येक वर्षी.
जी. हो. हो.
तर दहा टक्के जर वाढले, आपण कन्सिडर करू, रेडी रेकनरवाल्याशी बोलू, त्यांच्याकडनं करू क्लिअर.
हो.
दरवर्षी दहा टक्के आपण वाढतो जरा.
आम्हाला मान्य राहील साहेब.
तर अं, तुम्ही एक काम करा.
हो.
कलेक्टरने एक शीट बनवा, एकशे एक शीट बनवा.
हो.
ती शीट जास्त करता शेअर करा ऑल ऑफिशियल.
हो.
म्हणजे कोणतरी कोणतं जातील किंवा कोरंटाईन जातील, त्यांना शेतकरी चर्चा करतील. आम्ही मॅक्झिमम एवढा देऊ शकतो. अं, समृद्धी महामार्गाच्या रेटला दहा टक्के प्रतिवर्षी वाढ किंवा जे काही तुम्ही आता रेट ठरवला तीन वर्षापूर्वी त्याचा दहा टक्के अं, वाढ प्रतिवर्षी आता पेमेंट करताना, या दोन जर जास्त अमाऊंट कोणता आहे बघा.